बेबींना घेऊन पोलीस स्टेशनला आले. ही पॉक्सोची केस आहे. लहान लहान चिमुरड्या दोन चार साडेचार वर्षाच्या, ज्यांना आपल्या शरीराची ओळख नाही, त्यांना बोलतं करणं की तुमच्यासोबत काय झालं, हे केवढं मोठं स्किल आहे पोलिसांचं की त्या मुलींना छोटे छोटे प्रश्न विचारणं ज्याच्याने त्यांच्या मनावरही परिणाम होऊ नये आणि त्यांच्यासोबत काय झालंय हे बित्तम बातमी म्हणजे त्या ठिकाणी एफ I R साठी जी स्टेटमेंट लागतं ते बोलतं करण्यासाठी पोलिसांना वेळ लागला. एखादी मोठी मुलगी असती बारा तेरा चौदा पंधरा सोळा वर्ष त्याच्या पुढच्या, त्यांना माहिती आहे माझ्यासोबत काय झालंय, पण चार वर्षाच्या मुलीला ज्या वेळेला अशा घाणेरड्या प्रकाराला सामोरं जावं लागतं त्यावेळेला तिला बोलतं करण्यासाठी पोलिसांना सुद्धा वेळ लागला. एफ I R झाल्यानंतर ताबडतोब त्याच वेळेला दोन तासाच्या आत आरोपीला मुसक्या मुसक्या त्या ठिकाणी आवळल्यात, त्या हरामखोराला ताब्यात घेतलं पोलिसांनी. यामध्ये सरकार म्हणून काय एस I टीची स्थापना केली गेली, उज्ज्वल निकमांसारखे वकील या केसला देण्यात आले आणि त्यामुळे सरकार म्हणून अशा गोष्टी टाळण्यासाठी जे जे काही करता येईल ते सरकारने त्या ठिकाणी केले. संस्थेची सुद्धा चौकशी लावायला त्या ठिकाणी सांगितले आणि ते सुद्धा होईल. मला भीती या गोष्टीची आहे. मी आता वरिष्ठ पोलीस त्या ठिकाणी बसले होते, मी साहेबांना विचारले की साहेब मला भीती आहे की या दोघी होत्या की आणखीन कुणी आहे का, कारण ही शक्यता नाकारता येत नाही. आपण कायदे केले, आपल्याकडे पोलीस आहे, आपल्याकडे सरकार आहे, पण हे विकृत हरामखोर समाजामध्ये फिरतायत आणि त्यांना टाळबंद घालण्यासाठी आपल्याला पण तितकंच सजग राहायला पाहिजे.